नाव सानवी अमोल सातपुते आहे. मी 6व्या वर्गात शिकते. मी धानोरीमध्ये राहते. माझं तृतीय गट आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे या स्पर्धेसाठी व्हिडिओ पाठवत आहे. माझा विषय भगवताचं परमधाम कोणते ह्याच्यातील 15वा अध्यायातील श्लोक क्रमांक 6वा आणि 7वा म्हणणार आहे व त्याचे अर्थ पण सांगणार आहे. 6वा श्लोक: न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. त्या स्वयंप्रकाशित परमपदाला सूर्य प्रकाशित करीत नाही, चंद्र नाही आणि अग्नी प्रकाशित करू शकत नाही. तसेच ज्या ठिकाणी जाऊन पोचल्यावर मनुष्य पुन्हा संसारात येत नाही तेच माझे परमधाम आहे. हे सर्व स्वयं प्रकाशमान होण्यात परमेश्वराच्या मागून प्रकाशाने होतो. त्याच्या प्रकाशाने हे सर्व प्रकाशमान होते. तेथे निजधामाच्या ठिकाणी जे लोक गेले ते पुन्हा मागे पाऊल ठेवत नाही, म्हणजे पुन्हा जन्माला येत नाही. ते कसे तर जसे महासागराचा मिळालेल्या नद्यांचा ओघ जसा पुन्हा माघारी येत नाही, अथवा मिठाच्या हत्तीन ज्याप्रमाणे खाऱ्या समुद्रात घातली असते ती जशी पुन्हा माघारी येतच नाही, त्याचप्रमाणे शुद्ध ज्ञानाने माझा स्वरूपी आहे. त्यांना पुनर्जन्माचा मार्ग मोडला, त्यांना पुनर्जन्म नाही, असे ते सुंदर परमधाम आहे. 7वा श्लोक: ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. या देहात जीवात्मा हे माझा सनातन अंश आहे आणि तो त्रिगुणमयी मायेत स्थित असलेल्या मनालाह 5 इंद्रियांना आकर्षण करीतो. श्रोत्र, चक्षु, स्पर्श आणि रसना हे 5 इंद्रिये आहे आणि 5 इंद्रियांचे विषय रूप, रस, स्पर्श, शब्द आणि गंध आहे आणि त्याच्या जोडीला मन आहे. शंकराचार्य म्हणाले, ब्रह्मसत्य जगन्मिथ्या ह्याचे अर्थ काय आहे? हे दृश्य जग आणि सत्य आहे, अंतिम सत्य नव्हे आणि माणसाला शेवटी अंतिम सत्य शोधून काढायचे आहे. जोपर्यंत रूप, रस, स्पर्श, गंध आणि मन ज्याच्याशी मनुष्य निगडीत होत नाही, ज्याच्याशी निगडीत राहतो, त्याप्रमाणे त्याला चैतन्य तत्वाकडे, त्या पुरुषोत्तमाकडे जाता येत नाही. धन्यवाद.